हे सृष्टीच्या निर्मात्या नको तुझा घोडा नको तुझी गाडी नको तुझा चिरेबंदी वाडा नको तुझे अंबर तारकांचे झुंबर फक्त दोन वेळेच्या अन्नाचे चार घास दे आणि शक्यच असेल तर रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे एक छप्पर दे प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरं तर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं मन म्हणजे मनोरुग्ण आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने हेटाळणीने बघत आलेलो आहोत खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधाऱ्या गुहेत शिरतो अशा अनामांच्या भटकंतीला निवारा पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती अशा अवस्थेमध्ये तिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं आणि तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे आणि यासाठी त्यांनी स्थापन केली नंददीप फाउंडेशन खर तर ही एक संस्था परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे होय यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून अंघोळ नसते की केसांना कंगवा नसतो रोडच्या मध्ये मधामध्ये येऊन हा ही खूप जोरजोरात उरडायची खूप अशी लंबी जीप काढायची जी, आणि प्रत्येक वाहनाला अडवायची अशा अवस्थेमध्ये बबिताताई रस्त्यांनी त्याला लो खूप लोक घाबरायचे आणि डॉक्टर उपचाराने आज पूर्णपणे बरी झालेली आहे आणि दररोज साफसफाईच आमच्या निवारा केंद्राच्या साफसफाईचं काम ही बवितताई का पूर्ण करते अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच संदीपची जीवनगाथा बनण्याचा हा आरंभ होता यात कुणालाही किळस वाटावा असा हा प्रकार मात्र संदीप कोणतीही पर्वा न करता त्यांना बेघर निवारा केंद्रावर आणतो कालपर्यंत अक्षरशः मरण प्राय जीवन जगत असलेल्या या शेकडो मनोरुग्णांचा जणू पुनर्जन्मच होतो या बेघर महिला प्रभूजींच्या हातामध्ये शंभरपेक्षा पेक्षा जास्त विविध प्रकारचे कडे आढळून आले आणि ते काढण्यासाठी आम्हाला कटर मशीनचा वापर करावा लागला संदीप या मनस्वी लोकांना मनोरुग्ण न म्हणता प्रभूजी म्हणतो त्यांची सेवा हीच प्रभूची सेवा असा त्याचा स्वामी विवेकानंदांच्या प्रमाणे विश्वास आहे यवतमाळ शहरात तो कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय करण्यास अठरा वर्षांपूर्वी आला सलूनचं दुकान सांभाळत त्याची प्रभूजी सेवा सुरूच होती नंदनवन फुलवण्याआधी काट्यांचा रस्ता पार करावा लागतो तो या जोडप्याने पापणीत पाणी आणि दृष्टीत स्वप्नांची गाणी घेऊन पार करणे सुरू ठेवले आहे आज नंददीपच्या छायेत चा वर रुग्णांची सेवा सुरू आहे आजवर खणखणीत तंदुरुस्त झालेले नव्वदच्या वर रुग्ण आपल्या घरी परतले आहेत संदीपच्या या सेवा कार्याला असंख्य यवतमाळकरांनी वेळोवेळी मदतीचा हात देऊन आम्ही तुझ्या सोबत आहोत याची ग्वाही दिली आहे संत गाडगी बाबा म्हणतात त्याचप्रमाणे संदीप नंदिनी भुकेल्यांना अन्न देत आहेत बेघरांना आसरा देत आहेत उघड्या नागड्यांना वस्त्र देत आहेत देव देव सागरी चरा हे सेवावृती संदीप आणि नंदिनी आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या तमाम सेवाभावी लोकांनाही त्रिवार सॅल्यूट त्रिवार सॅल्यूट